नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण चर्चा करणार आहोत एक सामान्य पण महत्त्वाची विषय, शरीरातील कमजोरी. अनेक वेळा आपल्याला असं वाटतं की नकळत शरीर खूप थकलंय, सारखं दमल्यासारखं वाटतंय, पण ही कमजोरी का होते, त्यामागची कारणं आपण ह्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे समजून. कमजोरी म्हणजे काय समजून घेऊ. कमजोरी केवळ थकवा नाही, तर शरीराची काम करण्याची क्षमता कमी होणे, मसलमध्ये ताकद कमी होणे, थकवा, चक्कर येणे, काही वेळा मन देखील अशक्त वाटणे. पोषणातील कमतरता, iron, vitamin B twelve, vitamin D, प्रथिने यांची कमी सगळ्यात मोठं कारण असू शकतं. झोपेचा अभाव, सात ते आठ तासाची झोप न मिळाल्यास शरीराची ऊर्जा पुनर्भरण होत नाही, त्यामुळं सुद्धा थकवा जाणवतो. तणाव आणि मानसिक आरोग्य, तणावामुळे कॉर्टिसॉल हार्मोन वाढते, शरीराची कमजोरपणा होते, त्यामुळं सुद्धा नैराश्य हे देखील एक कारण असू शकतं. कारण की नैराश्यामुळं सुद्धा आपली एनर्जी लॉस होते आणि एनर्जी लॉस झाल्यामुळं सुद्धा आपल्याला थकवा, कमजोरपणा वाटतो. रोग आणि आजार, ॲनिमिया असेल, थायरॉईड असेल, मधुमेह असेल, यामुळे सुद्धा हे होऊ शकतं. द्रव पदार्थांची कमी म्हणजे डिहायड्रेशनसुद्धा होऊ शकतं, त्यामुळेसुद्धा थकवा जाणवू शकतो. पाणी कमी पिल्यामुळे आपल्या टॉक्झिक जे सबस्टन्स आहे ते बाहेर पडत नाही, त्यामुळंसुद्धा थकवा जाणवू लागतो आणि पाणी दिवसभरात पित चाला. कमजोरपणाची लक्षणे काय काय? सतत थकवा आणि झोपेची ऊब जाणवते, स्नायू दुखते किंवा अशक्तपणा, चक्कर येणे किंवा डोकं हलकं वाटणे यासारखे आपल्याला जाणवतं, त्यामुळं कमजोरपणा आहे हे लक्षात येतं. एकाग्रता कमी होणे, त्वचेचा रंग फिकट पडणे किंवा ॲनिमिया झाल्यासारखं वाटणे, लहान लहान आजार सतत होणे, सर्दी होणे, पडसं होणे, खोकला येणे किंवा किंवा नेहमी आजारी वाटणे हे सुद्धा कमजोरपणाचे लक्षणे. इम्युनिटी वाढणं यामध्ये खूप गरजेचं आहे. उपाय आणि उपचार यावरती काय केला जाईल? पहिलं संतुलित आहार घ्या. संतुलित आहार झाल्यानंतर आपलं पालक झालं, बदाम झाले, त्यानंतर व्हिटॅमिन बी ट्वेल्व झाले, दूध, अंडी, मासे, डाळ, सोयाबीन, चिकन, मटन हे घेत चला. त्यानंतर नियमित व्यायाम करत चला. सकाळी लवकर उठण्याचा प्रयत्न करा, योगा करा, जॉगिंग करा, प्राणायाम करा. हळूहळू हळू रिकवर होत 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 आपला कमजोरपणा हा कमी होऊ लागेल. आणि झोप आणि विश्रांती खूप महत्त्वाची आहे, कारण की झोप व्यवस्थित झाली नाही तर सकाळी आपल्याला आळस येईल, कमजोरपणा वाटेल, एनर्जी लॉस होणार. त्यामुळे रात्री दहापर्यंत झोपण्याचा नियम बनवा. स्ट्रेस आपला कमी करा, त्यामध्ये ध्यान करा, योगासन करा, यामुळे आपलं मन निर्मळ राहील आणि आपल्याला एनर्जी, पॉझिटिव्ह एनर्जी राहील. घरगुती उपाय जसं की अश्वगंधा पावडर हे रोज संध्याकाळी झोपताना दुधात घ्या. आवळ्याचा रस रोज घेत चला. आले मधाचा चहा यामुळे इम्युनिटी वाढते. व्हिटॅमिन सीच्या टॅबलेट मिळतात, व्हिटॅमिन सीच्या गोळ्या घ्या. किंवा कमजोरी हा शरीराचा एक सिग्नल असतो. ही काहीतरी चुकत आहे आपल्या बॉडीमध्ये, काहीतरी घटक कमी पडत आहे, जसं की व्हिटॅमिन झालं, पाणी कमी झालं किंवा आळसपणा आला किंवा डिप्रेशन जास्त घेते, ताण जास्त घेतो आहे, काहीतरी शरीरात चुकत आहे, यामुळंसुद्धा आपल्याला असं जाणवतं. त्यामुळे आहार आपला कसा आहे याकडे लक्ष द्या. आपण व्यायाम किती करतो, काय करतो याच्याकडे लक्ष ठेवा आणि नियमित तपासणीद्वारे एकदा तपासण्या करून घ्या आणि आपलं त्यानुसार आपलं आरोग्य आपण सुधारू शकतो. धन्यवाद.